शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी, अखेर सोयाबीन कापूस अनुदान वाटपाला मंजुरी, 1593 कोटीची तरतूद, शासन निर्णय निघाला. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी अखेर 1593 कोटी रुपये निधी वाटपाला मंजुरी दिली आहे. या संदर्भात शासन निर्णय शुक्रवारी दिनांक 13 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आला. ई पीक पाहणी अभावी शेतकरी मदतीपासून मुकणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंद न केल्यास शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या संकटांना तोंड देण्याची शक्यता नाकारता येत नाही. नोंद न केल्यास शासनाच्या विविध योजना, अनुदान वाटप, आपत्ती संबंधी मिळणाऱ्या अर्थसहाय्याला शेतकऱ्यांना मुकाव्या लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. आता केवळ ई पीक पाहणी करण्यासाठी आजचा दिवस शिल्लक आहे. सोयाबीन कापूस दरवाढीचा मुद्दा केंद्र सरकारकडे नेणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे तुपकरांना आश्वासन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सिंदखेड राजा येथे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. हे आंदोलन सोडवताना मागण्यांवर चर्चासाठी पवार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत बैठक घेण्याचे आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा मार्ग मोकळा, निधी वितरणाला मंजुरी. आता जर पाहायला गेलं तर यंदा या अनुदानाची 5685 कोटी आणि पुरवणी मागणीतील 2750 कोटी असे एकूण 8434 कोटी इतकी तरतूद महावितरण कंपनीसाठी करण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोफत वीज योजनेचा मार्ग मोकळा झाला आहे. आधार प्रमाणीकरणाअभावी शेतकरी कर्जमुक्तीपासून वंचित. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजनेमध्ये अनेक शेतकरी पात्र ठरले आहेत, परंतु आधार प्रमाणीकरण केले नसल्याने शेतकरी कर्जमुक्तीपासून वंचित राहत आहेत.
कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द, शेतकरी निर्यातदारांना केंद्र सरकारचा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केले असून याबाबतची अधिसूचना वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने काढली आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यातीला चालना मिळणार असून शेतकरी आणि निर्यातदार व्यापाऱ्याला याचा चांगला दिलासा मिळाला आहे. बाजारात सोयाबीन दर 4700 रुपयावर, यंदा हमीभावाचा टप्पा ओलांडणार, बाजारात आवकही वाढते, नव्या हंगामावर लक्ष. मागील काही दिवसापासून सोयाबीनचे दर वाढू लागले आहेत. अशातच काही बाजार समितीत सोयाबीनला 4680 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात सोयाबीनचे दर हमीभावाचा टप्पा ओलांडण्याची शक्यता वाढली आहे. सोयाबीनचा कालावधी संपला, शेंगा भरल्याच नाहीत. शेतकऱ्यांचे पिवळे सोने यंदा पुन्हा धोक्यात असल्याची चर्चा रंगत आहे. बहुतांशी शेतातील सोयाबीनचे 3 महिन्याची मुदत संपली तरी सोयाबीनच्या अजून शेंगा भरल्याच नाही, त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केल्या नव्या 7 योजना. सरकारने आपले उत्पादन वाढवण्यासाठी 7 नवीन योजना जाहीर केल्या आहेत. या योजनांमध्ये शेतीच्या विविध पैलूंना स्पर्श करण्यात आला आहे. म्हणजेच आपल्या शेतीची उत्पादकता वाढविणे, आधुनिक तंत्रज्ञान वापरणे, बाजारपेठेत आणले उत्पादन विकण्यासाठी मदत करणे असे अनेक उपाय या योजनेमध्ये समाविष्ट आहेत. राज्यात पुढील 3 दिवस पावसाच्या उघडीपीची शक्यता. पुढील 2 ते 3 दिवस पावसाची विश्रांती कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.